हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. अखेर तात्यासाहेब आणि सत्या यांच्या होणाऱ्या झटापटीत मंजू गोळी चालवणार आणि ती गोळी स्वतः सत्यावरती झाडणार आहे. होय मंडळी, इन्स्पेक्टर मंजू या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आलाय आणि हा प्रोमो पाहून प्रेक्षक अक्षरशः संतापले आहेत. खरंच आता मंजूचं अति होतंय आणि पहिल्यांदा सत्याला त्रास द्यायचा आणि पुन्हा त्याची काळजी करायचं असं अनेक प्रेक्षकांचं मत आहे. तर मंडळी, इकडे सत्या तात्यासाहेबांवर धावून गेलेला असतो. खरं तर त्याला प्रत्येक गोष्टीची चीड असते, कारण तात्यासाहेबांमुळेच आजपर्यंत सत्या आणि मंजू या दोघांमध्ये वाद वाढत असतात आणि मंजूचा जो गैरसमज झालेला असतो त्याला पूर्णपणे कारणीभूत हे तात्यासाहेब असतात. त्यामुळे आता तात्यासाहेबांना मी सोडणार नाही असा राग डोक्यात घेऊन सत्या आतमध्ये जातो आणि तात्यासाहेबांचा गळा पकडून त्यांना मारण्याचा प्रयत्न करत असतो. बाहेर सगळेच जण उभे असतात तथा खाली सत्याच्या घरातले सगळेजण उभे असतात. इकडे दुसरीकडे सगळेजण मंजूला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मंजू कर्तव्याच्या पुढे काही तिला दिसत नसतं. त्यामुळे ती म्हणते, तात्यासाहेबांना आत्ताच्या आत्ता सोड, मी काहीही होऊन देणार नाही तुला, पण तू जर त्यांना नाही सोडलंस तर मला ही गोळी चालवावी लागेल आणि मी तुझ्यावरती गोळी चालवेन, असं स्पष्टपणे ती सत्याला सांगते. पण सत्या रागाच्या भरात असतो, त्यामुळे तो तिचं काहीच ऐकून घेत नसतो आणि तात्यासाहेबांना जीवे मारण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे बाकी सगळे मंजूला अडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मंजू देखील त्याच टेन्शनमध्ये असते की तात्यासाहेबांना काही नाही झालं पाहिजे. शेवटी सत्या तात्यासाहेबांना समोर घेतो आणि तो मागे टेकणार तोपर्यंत मंजूच्या हातून गोळी चालते आणि ती थेट सत्याच्या छातीवर लागते आणि सत्या तिथेच खाली पडून जातो. हे सगळे बघितल्यावरती बाजूला उभे असलेले सर्वच जण त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण कोणालाच हे पटत नसतं. मंजू देखील तशीच स्तब्ध उभी असते आणि ती देखील सत्याकडे बघत असते. गोळीचा आवाज ऐकून खाली उभे असलेली सगळीच मंडळी वरच्या दिशेने डोळे करतात आणि नक्की काय झालंय, कोणाला गोळी लागलीये, कुणी गोळी चालवलीये याचा कोणालाच खाली अंदाज नसतो. त्यामुळे खाली देखील सगळेच टेन्शनमध्ये असतात. त्यानंतर जेव्हा सत्या खाली कोसळतो तो रक्तबंबाळ झालेला असतो आणि त्याच वेळेला मंजू सत्या म्हणून ओरडते. पण आता पहिल्यांदा सत्याला त्रास द्यायचा आणि मग नंतर त्याला जवळ करायचं, त्याला माया करायची, हे काही आपल्याला पटत नाही असं बऱ्याच प्रेक्षकांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.